नमस्कार. हॉलिवूड इंडस्ट्रीमधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध कलाकाराचा विजेचा झटका लागल्यामुळे दुःखद मृत्यू झाला आहे. ब्राझिलियाई रॉक गायक आयरेस सासाकी याचा मृत्यू झाला आहे. लाईव्ह शो दरम्यान गाणं गात असताना या गायकाचा मृत्यू झालेला आहे. भिजलेल्या चाहत्याने मिठी मारल्यामुळे पस्तीस वर्षीय गायकाला त्याचे प्राण गमवावे लागले आहेत. आयरेस सासाकी ब्राझीलमधील सेलेनोपोलिसमधील सोलर हॉटेलमध्ये एक म्युझिक लाईव्ह कॉन्सर्ट करत होता. त्यावेळी त्याला त्याचा एक भिजलेला चाहता मिठी मारायला स्टेजवर आला होता. तो चाहता आयरेसला मिठी मारण्यासाठी जात असताना स्टेजवरील वायरमधून विजेचा करंट सप्लाय झाला आणि यातच गायक आयरेस सासाकीचा मृत्यू झाला. घडलेली घटना ऐकून त्याच्या जगभरातील चाहत्यांना मोठा धक्का बसला असून अभिनेत्याला श्रद्धांजली वाहिली जात आहे.